खमंग, स्वादिष्ट, चविष्ट, रुचकर, तोंडाची चव वाढवणारी ओल्या खोबऱ्याची सुकी चटणी कशी बनवायची ते पाहूया. कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये ही चटणी बनवून तयार होते. ओलं खोबरं किसल्यानंतर जे खोबऱ्याचे तुकडे राहतात त्या तुकड्यांच्या पासून ही चटणी बनवायची आहे. ही खोबऱ्याची चटणी अगदी एक महिना फ्रीजमध्ये ठेवल्यास आरामात टिकते. चला तर रेसिपी सुरू करूया. आज आपण ओल्या खोबऱ्याची सुकी चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी या ठिकाणी ओलं खोबऱ्याचे जे आपण किसून जे खोबरं ठेवतो, तर हे किसून घेतलेल्या खोबऱ्याचे काप आहेत. ते असे किसून घेतल्यानंतर जे तुकडे राहतात ते आपण घ्यायचे आहेत. खमंग रुचकर अशी याची चटणी बनते. तर हे घेतलेले एक वाटी थोडंसं ओलं खोबरं घेतलं आहे. 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची, देठासकट धुवून स्वच्छ करून घेतलेली कोथिंबीर घेतली आहे. याची चटणी कशी बनवायची ते पाहूया आपण. ओल्या खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी आपण त्यामध्ये हा मसाला घालायचा. तर 1 चमचे जिरे घ्यायचे, एक अर्धा चमचा आपण मीठ घ्यायचं, पाव चमचा हिंग घ्यायचा, अर्धा चमचा आपण हळद घ्यायची व 2 चमचे आपण कोणताही घरगुती मसाला आपला घ्यायचा. हे सर्व खोबऱ्यामध्येच घालून याचं वाटण करून खोबऱ्याची चटणी बनवायची आहे. मिक्सरचं भांडं घ्यायचं, जर मोठं भांडं असेल तर मोठं भांडं घ्या, मी या ठिकाणी छोटं भांडं घेतलं आहे. यामध्ये सर्व खोबऱ्याचे काप घालायचे. अतिशय रुचकर अशी ही खोबऱ्याची सुकी चटणी बनते. आपण चपाती भाजी यावरती थोडंसं तेल घेतलं तर छान अशी आपले शिळ्या भाकरी संगे सुद्धा ही छान अशी खोबऱ्याची सुकी चटणी लागते. फ्रीजमध्ये डब्यामध्ये घालून ठेवल्यानंतर 1 महिना आरामात टिकते, खराब होत नाही. आता यामध्ये खोबरं लसूण घातलं. आता जो आपण मसाला घेतला आहे, चटणी, जिरे, मीठ, हळद हे सर्व यामध्ये घालायचं. अतिशय झटपट होणारी ही खोबऱ्याची चटणी आहे, तर तुम्ही नक्की बनवा. आता सर्व ह्यामध्ये घातल्यानंतर यावरती वरती अशी कोथिंबीर ठेवायची. मिक्सरला हे मोठं थोडं जाडसरच वाटून घ्यायचं, जास्त हे आपल्याला बारीक करायची नाही, पाणी आपण घालायचं नाही. तर अशा मिक्सर बंद चालू करतच आपण याची चटणी बनवून घ्यायची. तर अशा पद्धतीने मिक्सरला आपण वाटून घ्यायची चटणी, थोडी जाडसरच अशी वाटून घेतली आहे. तर या पद्धतीने आपण मिक्सर बंद चालू करतच अशी थोडी जाडी आपण ही खोबऱ्याची सुकी चटणी बनवून घ्यायची आहे. तर अतिशय पौष्टिक ही आपली खोबऱ्याची चटणी तयार आहे. आता ही खोबऱ्याची चटणी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर या हवाबंद अशी डब्यामध्ये आपण ठेवायची, 1 महिनाभर फ्रीजमध्ये आरामात टिकते.
तर अशा पद्धतीने ओल्या खोबऱ्याची सुकी चटणी आपली तयार आहे. तर जी आपण खोबरं किसून घेत आतमध्ये जे खोबऱ्याचे नार असतात ते आपण टाकून देतो. ते टाकून न देता अशा पद्धतीने तुम्ही खोबऱ्याची सुकी चटणी बनवा, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.